विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आरशातील प्रतिमा किंवा प्रतिबिंब ज्याला आपण म्हणतो त्याविषयी माहिती घेणार आहोत. आरशातील प्रतिमा किंवा प्रतिबिंब हा घटक पाहताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेणे गरजेचं आहे. त्या आपण पहिल्यांदा पाहू की आरशातील प्रतिमा बदलताना डावी बाजू उजवीकडे व उजवी बाजू डावीकडे अशा पद्धतीने त्यांच्यामध्ये बदल होतो. खालची बाजू व वरची बाजू बदलत नाही. म्हणजे आपण ही आकृती बघितली आणि आरशामध्ये बघितलं तर फक्त एवढाच बदल होईल, उजवी बाजू जी आहे ती डावीकडे जाईल आणि डावी बाजू ही उजवीकडे येईल. खालच्या किंवा वरच्या, वर खाली अशा बाजूमध्ये कोणताही बदल होणार नाही. परंतु काही अक्षर अशी आहेत, अंक आहेत ज्यांच्यामध्ये प्रतिमा ह्या बदलत नाही. कोणत्या? Capital A H I M O T U V W X Y, small I L O V W X आणि अंक 08 यांच्या प्रतिमा ह्या बदलत नाहीत. उदाहरणामध्ये सीचं आपण पाहिलं, म 9 जी सारखे जे आकार आहेत यामध्ये उजवी बाजू डावीकडे, डावी बाजू उजवीकडे हाच बदल व्हायलाय, परंतु खालच्या आणि वरच्या बाजूमध्ये कोणताही बदल होताना आपल्याला दिसून येत नाही. यावर आधारित काही आपण नमुना प्रश्न घेतलेले, त्या प्रश्नाकडे आपण जाऊ. पहिला आहे 1 31 आणि 1 2 3 4 या पर्यायी आकृती आहेत. आता आपण ज्या पद्धतीने पाहिले उजवी बाजू डावीकडे, डावी बाजू उजवीकडे, तर यामध्ये आपल्याला याचे जे डावीकडे आहे ते उजवीकडे जाईल पहिल्यांदा, आणि नंतर हा जे 3 आहे या 3च जे तोंड आहे ते अशा पद्धतीने होताना आपल्याला दिसून येईल. म्हणून पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आपल्याला पर्याय बाकीच्या पर्यायापैकी हे जे पर्याय आहे तो बरोबर आहे. त्यानंतर दुसरा आहे MPW MPU. तर यामध्ये आपल्याला या 4 जे पर्याय आहेत, पर्याय दिलेले आहेत, आपण ते उत्तर कसं येईल पाहू. पहिल्यांदा यू मध्ये कोणताच बदल नाही, जो पी आहे तो क्यूच्या स्वरूपात दिसेल आणि एम मध्ये कोणताच बदल होताना आपल्याला दिसून येत नाही, म्हणून अशा पद्धतीने त्याचं उत्तर येईल. तर आकृती क्रमांक जे आहे तो या आकृतीमध्ये पर्याय क्रमांक 1 जो आहे तो पर्याय क्रमांक 1 मध्ये आपल्याला त्याचं उत्तर मिळेल. तिसरं आहे आपल्याला एक चौकोन मध्ये रेष आणि त्रिकोणामध्ये तिरप्या रेघा दिसत. आता आपण याचा जर बदल केला तर त्रिकोणामध्ये या ज्या रेषा आपल्याला उजव्या बाजूकडून डाव्या बाजूकडे दिसत आहेत त्या आपल्याला डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे अशा दिसतील आणि ह्या जो चौकोन आहे तो चौकोन हा असा राहील आणि त्याची वरून असा जो तिरपा होता तो तिकडल्या बाजूला जेव्हा इकडला जो तिरपी रेष ही जी आहे, ही जी तिरपी रेष आपल्याला दिसते ती जेव्हा तिरपी रेष राहील तेव्हा ती तिरपी रेष अशा स्वरूपामध्ये आरशामध्ये आपल्याला इकडं दिसेल. आपण हे जर सर्व जे पर्याय आहेत ते बघितल्यानंतर पर्याय क्रमांक 4 हा या ठिकाणी आपल्याला उत्तरामध्ये दिसत आणि तो बरोबर आहे. आता चौथा आहे स त हे मराठी अक्षर आहे आणि ते आरशामध्ये कसं दिसेल तर 4 पर्याय आपल्याला दिसत आहे. आता आपण उजवी बाजू डावीकडे घेताना पहिल्यांदा त हे असं आपल्याला दिसेल, त्यानंतर जे स आहे तर ते स हे उजवी बाजू डावीकडे आणि डावी बाजू उजवीकडे अशा पद्धतीने आपल्याला दिसून येईल. आणि जेव्हा आपण ह्या चारही पर्याय पाहिले तर यामध्ये पर्याय क्रमांक 2 मध्ये तशा स्वरूपाची आकृती आपल्याला दिसत आहे, म्हणजे ती उत्तर त्याचं उत्तर उत्तर आकृती ही ती आहे. तर अशाच पद्धतीनं आज आपण आरशातील प्रतिमा, प्रतिबिंब आणि यामध्ये खालची बाजू व वरच्या बाजू यामध्ये कोणताही बदल नाही, तर डावी बाजू आणि उजवी बाजू ही बदलते. काही अक्षर जे आहेत, अंक आहेत त्यांच्यामध्ये प्रतिमा बदलत नाही. त्यासोबतच त्यावर आधारित काही उदाहरणं आहेत त्या उदाहरणाची आपण माहिती घेतली. धन्यवाद.